पोलादपूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडार, माजी उपसभापती शैलेश सलागरे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. पोलादपूर तालुक्यातील राजकीय घडामोडींना वेग आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. एकेकाळी पोलादपूर माजी पंचायत उपसभापती म्हणून कार्यरत असलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे शैलेश सलागरे यांनी आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करून तालुक्यातील राजकीय समीकरण बदलून टाकले. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांनी प्रेरित होऊन प्रवेशकर्ते माजी उपसभापती शैलेश विठोबा सलागरे यांच्या समवेत कापडे बुद्रुक प्राजक्ता शैलेश सलागरे, ओमकार शैलेश सलागरे, मालती विठ्ठल सलागरे, नरेश विठ्ठल सलागरे, अमृता नरेश सलागरे, अनय शिवराम सावंत, अनिता अनंत सावंत, देवजी रामचंद्र शेलार, सविता देवजी शेलार, अश्विनी देवजी शेलार, रेश्मा देवजी शेलार, शुभम देवजी शेलार, रेखा देवजी शेलार, नामदेव हिरू मोरे, अंजना नामदेव मोरे, संतोष नामदेव मोरे, अश्विनी संतोष मोरे, विवेकानंद नामदेव मोरे, पूनम विवेकानंद मोरे, नितीन नामदेव मोरे, प्रियंका नितीन मोरे, रोहित नामदेव मोरे, वैभव कृष्णा कुंभार, सविता कृष्णा कुंभार, पांडुरंग समकाळ, आनंदा शिंदे, कविता शिंदे, राजाराम सपकाळ, सुनीता सपकाळ, भगवान सपकाळ, हिना सपकाळ, विठ्ठल पार्टे, मंगेश धर्माधिकारी, सुवर्ण धर्माधिकारी, बबन धर्माधिकारी, अनुसया धर्माधिकारी, प्रसाद गायकवाड, रवींद्र गायकवाड, राहुल जंगम, सचिन गायकवाड, प्रवीण वनारसे, ललिता बामणे, कल्याणी बामणे, संचित बामणे, चंद्रकांत सपकाळ, मुस्तफा दिवेकर, आमिर पवार, सविता पवार, रुपेश मेहता, रुपा मेहता, आबा पवार, अनिल पवार, सतीश पवार, तेजस पवार, चांबारगणी विठोबा नामदेव एरापले, दिनेश विठोबा एरापले, प्रथमेश एरापले, विष्णू शिंदे, विमल शिंदे, विकी शिंदे, दर्शना एरापले, दीपिका एरापले, रुक्मिणी एरापले, पायल एरापले, प्रियंका एरापले, लक्ष्मी शिंदे, रोहित शिंदे, पायटा गावातील मधुकर निकम, प्रकाश निकम आदी कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीररित्या प्रवेश केला. शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याला नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, अनिल दळवी, नगरसेवक श्री सिद्धेश शेठ, भरत चोरगे, स्वप्नील चोरगे तसेच माजी तालुका प्रमुख अंकुश संगपाळ, विभाग प्रमुख तानाजी निकम, उपविभाग प्रमुख पांडुरंग वरे, लक्ष्मण साने, दत्तात्रय दत्ताराम तळेकर, शांताराम गोळे, काशीनाथ कुंभार, युवासेना तालुका प्रमुख संजय कळंबे तसेच ग्रामपंचायत सरपंच आदिती अनिल मोरे, उपसरपंच जितेंद्र सकपाळ, सदस्य नितेश चव्हाण, अशोक मोरे, नीलम धुमाळ, शाखा प्रमुख लक्ष्मण बुवा चव्हाण, संदेश सकपाळ, राजेंद्र सकपाळ, राकेश सकपाळ, सतीश शिंदे, विक्रम भिलारे, सरपंच विकास नलावडे, नगरसेवक विनायक दीक्षित, प्रसाद मोरे, नारायण साने यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी व स्थानिक नागरिक उपस्थित होते. या प्रवेशामुळे पोलादपूर तालुक्यात शिवसेना पक्ष अधिक बळकट होणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होते. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सलागरे यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला मोठी ताकद मिळणार आहे असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सलागरे यांनी सांगितले की नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आणि शिवसेनेच्या विचारधारेतून जनतेची सेवा करण्यासाठी मी हा निर्णय घेतलाय. पक्षात प्रवेशानंतर शैलेश सलागरे यांना कोणती जबाबदारी दिली याकडे जाणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी काळात त्यांच्या नेतृत्वाखाली पोलादपूर तालुक्यात शिवसेनेचा झेंडा अधिक उंचावेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जातोय. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह Tej Marathi news, पोलादपूर, रायगड.